स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आता पाहता पाहता श्रावणी तिसरा somvar आलेला आहे आणि shravan महिना अतिशय शुभ मानला जातो आणि या shravan महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या सेवा करतो आणि विशेषतः शिव शंभूंची विशेष सेवा करतो, वेगवेगळ्या रोज आपण उपाय करत असतो. तर आज मी तुम्हाला एक वेगळा उपाय सांगणार आहे. तो उपाय केल्याने आपल्या कठीणातली कठीण कोणतीही आपली जी इच्छा असेल ती पूर्ण होईल आणि आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, आपल्या घरातली लक्ष्मी स्थिर होईल आणि आपल्या ज्या काही दुःख ना नैराश्य म्हणजे जे कटकटी असतील त्या दूर होतील. तर आपण आज पाहणार आहोत ते असा एक उपाय की ज्याच्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर तुम्हाला असा उपाय आपण कसा करायचा आणि त्याच्या संबंधी पूर्ण माहिती पाहायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर श्रावणामध्ये वेगवेगळ्या सेवा केल्या जातात. अतिशय शुभ मानला जाणाऱ्या महिन्यामध्ये आपण प्रत्येक दिवसाला एक वेगवेगळे महत्त्व असते. तर त्याचप्रमाणे श्रावणी सोमवारला एक महत्त्व असते की श्रावणी सोमवारी प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामूठ अर्पली जाते. त्याच्यामुळे शिवशंभू आपल्यावरती खुश होतात आणि आपल्या ज्या इच्छा असतात त्या पूर्ण करतात. तर त्याचबरोबर श्रावणामध्ये आपण काही असे घरगुती उपाय करायचे आहेत की ज्यामुळे आपल्या छोट्या छोट्या ज्या समस्या आहे त्या लवकर सुटतील आणि आपल्याला आपल्या घरावरती माता लक्ष्मीची आणि त्याचबरोबर भगवान विष्णू आणि भोलेनाथांची कृपा प्राप्त होईल. तर चला तर मग पाहूयात की आज मी जो सांगणार आहे उपाय तो कोणता आहे. shravan महिन्यात शिवतत्व पृथ्वीवर सर्वत्र असते आणि शिवाची थोडीही केली जाणारी उपासना आपल्याला मोठे फळ मिळवून देते. तर आपण आज हा उपाय पाहणार आहोत की रात्री दिवे लागणीला हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि हा जो श्रावणी somvar आहे त्याच दिवशी करायचा आहे. तर शिवाची आपण जी सकाळी पूजा करतो, आराधना करतो, प्रदोष समयी आपण शिवलीलामृताचं वाचन करतो, तर त्याचबरोबर दिवे लागणीला आपण अवश्य हा उपाय करायचा आहे. काही वेळेस पाहतो आपण की आपल्या घरामध्ये आपण भरपूर कष्ट करतो एखादी वस्तू मिळवण्यासाठी किंवा आपलं एखादं ध्येय गाठण्यासाठी, मात्र त्याला पा पाहिजे तसं यश मिळत नाही आपल्याला. तर ते यश मिळवण्यासाठी आपल्या नशिबाने साथ आपल्याला द्यावी. म्हणजे आपण कष्ट तर प्रत्येक वेळेस करत असतो, म्हणजे आपल्याला पैसेही मिळतात पण ते पैसे टिकत नाहीत, म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. तर ती लक्ष्मी स्थिर करण्यासाठी आपण छोटे मोठे छोटे उपाय करायचे आहेत की ज्याने आपल्या नशिबाला साथ मिळेल आणि आपल्या ज्या इच्छा असतात त्या पूर्ण होतील आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी सदैव नांदेल. तर आपल्याला क कष्ट तर करावेच लागणार आहे की हे उपाय करून की आपल्याला लगेचच काम न करता सगळ्या गोष्टी स्ती म्हणजे ठीक होणार नाही आहेत. आपल्याला कष्ट तर करायचेच आहे, मात्र हे देवाचे छोटे छोटे उपाय केल्यामुळे देवाची आपल्याला साथ मिळते, नशिबाची साथ मिळते आणि आपल्या ज्या आपण जे कष्ट करतो त्याला एक मार्ग मिळतो आणि त्याला एक अशी म्हणतात ना की त्याची आपल्याला परतफेड मिळते, आपल्या इच्छा पूर्ण होतात. तर मग त्यासाठी आपण काही उपाय करायचे आहे. तर तो आजचा सांगितलेला उपाय आपल्याला तिन्ही सांजेला करायचा आहे. आपण शिव जो श्रावणी somvar आहे शिवाची भक्ती करतो आणि श्रावणी महिन्यातला प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो, महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक दिवशी आपण वेगवेगळ्या देवतांची सेवा करतो किंवा उपाय करतो, प्रत्येकाचे वेगवेगळे व्रत वैकल्य करत असतो आणि उपवासाबरोबरच आपण काही छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर आपल्याला सर्वांचं निश्चितच चांगले फळ मिळतं. तर तो उपाय काय आहे तो पाहूयात. तर तिन्ही सांजेला आपण जेव्हा देवघरासमोर दिवा लावतो याच दिवशी आपण तुळशीला देखील आवर्जून दिवा लावायचा आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावणं जर आपल्याला शक्य असेल तर लावायचा आहे. आणि कधीही दिवा लावताना, कोणताही दिवा लावताना वात एक वातीच्या दो म्हणजे दोन वाती करून त्याची एक वात करून ती दिव्याला लावायची आहे. तर असं आपण तुळशीला देखील दिवा लावायचा आहे, देवघर आणि तुळशीला धूपदीप करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण एक सेपरेट पंती घ्यायची आहे. जर आपल्याला शक्य असेल तर आपण पिठाचा देखील दिवा करू शकतो, मात्र जर पंती अवेलेबल असेल तर पंती घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तूप तूप टाकायचं आहे. त्याच्यामध्ये दोन वातींची मिळून एक केलेली वात लावायची आहे आणि त्याच्या त्या तुपामध्ये आपण आणखीन एक गोष्ट टाकायची आहे, ती म्हणजे हळद. तर हळद ही ल माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्तीच्या कोणत्याही उपायामध्ये आपण हळदीचा वापर करतो. ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो कुंकवाने, त्याच्यानंतर उंबरठ्याचं आपण लेपन करतो हळदीचं, त्याच्यामुळे लक्ष्मी खेचली जाते. तर हळद ही आपण निश्चितच या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्याचप्रमाणे आणखीन दोन वस्तू टाकायच्या आहेत, त्या म्हणजे लवंग आणि ही फूल असलेली लवंग टाकायची आहे म्हणजे नवीन, आणि हे आणि आणखीन एक विलायची टाकायची आहे. म्हणजे आपण ह्या वे ज्या दोन वस्तू टाकणार तो कधीही वापरलेल्या नसतात, नवीन पाहूनच घ्यायच्या आहेत. आणि या जो आपण तुपाचा दिवा लावणार आहोत त्याच्यामध्ये ह्या टाकायच्या आहेत. तर आत्तापर्यंत आपण दिवा प्रज्वलित केलेला नाही आहे. आता आपण एक तांब्याचं किंवा पितळेचं म्हणजे अशी ताटली घ्यायची आहे छोटीशी, स्टीलची अजिबात घ्यायची नाही, कारण त्याच्यात स्टीलमध्ये लोखंडाचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे आपण हे उपाय करताना शक्यतो तांबे पितळेचीच भांडी वापरायची आहेत. त्याच्यामुळे जे फळं मिळतात ती शुभ मिळतात. तर आता आपण जे ताटली घेतली आहे त्याच्यावरती अक्षतेचे थो थोडे दाणे टाकायचे आहे. आणि आज आपली जी शिवामूठ आहे, तिसरा श्रावणी somvar असल्यामुळे शिवामूठ आहे मूग, तर आपण थोडेसे मूग आपले हिरवे जे मूग असतात ते त्या तांदूळ जे अक्षदा आहे त्याच्यावरती हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे, त्याच्यावरती हे हिरवे मूग टाकून घ्यायचे आहेत, पुन्हा त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे आणि हा जो दिवा आहे तो ठेवायचा आहे आणि मग दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपण दिव्याची देखील पूजा करायची आहे. दिव्याची पूजा करायची, हळदी कुंकू, धूप दीप अक्षदा सगळीकडे करून घ्यायच्यात आपण आणि हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, फुलं अर्पण करून घ्यायचे आहे. आणि आपण दर सोमवारी जर मंदिरात जरी गेलो नाही तर घरी आपण देवघरामध्ये शिवपिंडीची पूजा नक्कीच करतो. तर शिवपिंडीच्या समोर राहील असा हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा प्रज्वलित करा झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जर शक्य असेल तर थोडे पांढरे तीळ देखील टाकायचे आहेत, कारण पांढरे तीळ हे विष्णू भगवानांचे प्रिय आहेत. मात्र एवढं लक्षात ठेवायचं आहे की पांढरे तीळ अवेलेबल नाही म्हणून आपण काळे तीळ अजिबात वापरायचे नाही, कारण काळे तीळ आपण पितृंसाठी वापरतो, तर त्यामुळे पांढरे तीळ अवेलेबल नाही म्हणून काळे तीळ वापरायचे नाही. जर शक्य असेल पा पांढरे तीळ टाकणं तर टाकायचे, नाही टाकले तरी काहीच हरकत नाही. आता आपण देवासमोर आसन घेऊन बसायचं आहे आणि काही सेवा करायची आहे. हा दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करतो तेव्हा आपल्याला जर शक्य असेल तर महामृत्युंजय मंत्र आहे जो शिव शिवशंभूंचा, तो आपण यूट्यूबला लावून देऊ शकतो किंवा आपण एकशे आठ वेळा तो म्हणू शकतो. आणि जर आपल्याला हे म्हणणंही शक्य नसेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा जप करायचा, शक्य असेल तर पाच माळी जप करायचा आहे. आणि शिवशंभूंना या आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या सांगायच्या आहेत. आपल्याला लगेचच ह्या इच्छेने लगेचच खूप सारे पैसे मिळणार आहे किंवा आपल्या सगळ्या इच्छा तत्काळ पूर्ण होणार आहेत असं होणार नाही आहे. पण काही ज्या अशा गोष्टी असतात, शिवतत्व असतं की आपली जी आपण केलेले उपाय असतात, भक्ती असते, ती शिवापर्यंत पोहोचेल आणि आपल्या मार्गातले अडथळे दूर होतात हळूहळू. त्यामुळे हे उपाय आपण आवश्यक करायचे आहेत. हा रात्रभर दिवा तसाच चालू ठेवायचा आहे, जोपर्यंत तो जळेल तोपर्यंत, नंतर तो आपोआप विझून जाईल. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आपलं जो स्नान स्नान वगैरे आटोपल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर हा दिवा आपण काढून घ्यायचा आहे. त्याच्यातले जे तांदूळ आणि जे मूग असतील ते आपण वापरात घेऊ शकतो. जर नसेल आपल्याला वापरायचं तर आपण गाईला देखील खायला देऊ शकतो. आणि त्यातली जी आपण पणतीतली किंवा त्या दिव्यामधले एक वेलची आणि जे लवंग असते ती आपण निर्माल्यात टाकून द्यायची किंवा मग आपल्या एखाद्या कुंडीमध्ये आपण ती टाकू शकतो. अशा प्रकारे आपण श्रावणी सोमवारी वेगवेगळे उपाय करतो. शिवतत्व जागृत असल्यामुळे आपण हे केले जाणारे जे उपाय आहे ते लवकर फलद्रूप होतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून पहा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.